सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मीक कराड याला अभय दिल्याचा आरोप असलेले राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांना अखेर 4 मार्च रोजी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागलाय. संतोष देशमुख यांची ज्या क्रूरतेनं हत्या करण्यात आली त्याचे फोटो समोर आल्यामुळे मन व्यथित झाल्यानं सदसत विवेक बुद्धीला स्मरून आपण राजीनामा देत असल्याचं कारण मुंडे यांनी पुढे केलंय. त्याला आजारपणाचीही जोड दिली. पण देशमुखांची हत्या 9 डिसेंबर रोजी झाली तेव्हाही त्यांच्या क्रूर हत्येचे फोटो समोर आले होते. तेव्हा मुंडेंची नैतिकता कुठे गेली होती हा प्रश्न आता विचारला जातोय. काय आहे यामागचं राजकारण, जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. गेले 3 महिने राज्यात धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या मागणीवरून रान पेटलं होतं. मात्र मुंडे यांनी राजीनाम्यास स्पष्ट नकार दिलेला होता. एखाद्या निर्ढावलेल्या राजकारण्याप्रमाणे त्यांचं वागणं संपूर्ण महाराष्ट्र बघत होता. त्याबद्दल जनतेच्या मनात चीड तर होतीच, पण दुसरीकडे पारदर्शी कारभाराचे वारंवार दावे करणारे मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस हे मात्र मित्रपक्षाच्या दबावामुळे मुंडेंचा राजीनामा घेऊ शकत नव्हते. त्यांची ही हतबलता जास्त चीड आणणारी होती. मुंडेंच्या राजीनाम्याचा निर्णय अजित पवार घेतील म्हणून फडणवीस जी टोलवाटोलवी करत होते ते कदापिही जनता मान्य करत नव्हती. दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही 3 महिने धनंजय मुंडेंची पाठराखणच केली. इतके गंभीर आरोप झालेले असताना आपल्या पक्षातील कनिष्ठ सहकार्याचा राजीनामा अजित पवार घेऊ शकले नाहीत, ही त्यांची हतबलता म्हणावी लागेल. कायमच आरोपांचं वारं झेलण्याची सवय झाल्यानं कदाचित संवेदनशीलता हरपलेल्या अजित पवारांना मुंडेंवरील आरोपात तितकंच गांभीर्य वाटलं नसेल. पण मुंडेंच्या पाठिंब्यानं वाल्मीक कराड बीड जिल्ह्यात जी दहशत माजवत होता त्याची कल्पना त्यांना बीडचं पालकमंत्रीपद स्वीकारल्यावर आली असावी. संतोष देशमुख यांची ज्या क्रूर पद्धतीनं हत्या करण्यात आली त्याचं वास्तव सरकारचे प्रतिनिधी म्हणून पोलीस व जनतेच्या आधी अजित पवार व फडणवीसांना माहिती झालं असेलच. तरीही या क्रूर कर्म्यांना अभय देणाऱ्या धनंजय मुंडे यांना आपल्या मंत्रिमंडळात ठेवण्याची नव्हे, मंत्रिमंडळात सहभागी करून घेण्याची चूक फडणवीस व अजित पवारांनी केली आहे, त्याला जनता माफ करणार नाही. अखेर कोर्टात आरोपपत्र दाखल झाल्यानंतर व त्यात नंबर 1 चा आरोपी म्हणून वाल्मीक कराडचं नाव आल्यानंतर मात्र आता आपली यातून सुटका नाही याची खात्री धनंजय मुंडेंना पटली असावी. म्हणूनच विधिमंडळ अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी 4 मार्च रोजी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आपल्या PA मार्फत राजीनामा पत्र पाठवलं.
राजीनाम्यानंतर सोशल मीडियावर धनंजय मुंडे म्हणाले, बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येतील आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी ही माझी पहिल्या दिवसापासूनची ठाम मागणी आहे. काल समोर आलेले फोटो पाहून तर मन अत्यंत व्यथित झालं. या प्रकरणाचा तपास पूर्ण झाला असून आरोपपत्र न्यायालयात दाखल झालंय. तसंच न्यायालयीन चौकशीही प्रस्तावित आहे. माझ्या सदसद विवेक बुद्धीला स्मरून आणि मागील काही दिवसांपासून माझी प्रकृती ठीक नसल्यानं पुढील काही दिवस उपचार घेण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिलाय. त्यामुळे वैद्यकीय कारणास्तव सुद्धा मी मंत्रिमंडळातून माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा मुख्यमंत्री महोदयांकडे दिलाय, असं धनंजय मुंडेंनी ट्विटमध्ये म्हटलं आहे. त्यांच्या या मेसेजवरून धनंजय मुंडेंची नैतिकता 3 महिन्यांनंतर कशी जागी झाली हा प्रश्न आता उपस्थित होतोय. 6 मार्च रोजी बीड जिल्ह्यात आवात कंपनीच्या व्यवस्थापकाला 2 कोटी रुपयांची खंडणी मागण्यात आली. या खंडणी खोर टोळीचा म्होरक्या वाल्मीक कराड होता, जो मंत्री धनंजय मुंडे यांच्या कार्यालयात बसून त्यांचा सर्व कारभार पाहत होता. हे समोर आल्यानंतर तेव्हाच धनंजय मुंडे यांची नैतिकता कशी जागी झाली नाही. 9 मार्च रोजी सरपंच संतोष देशमुखांची क्रूर पद्धतीने हत्या करण्यात आली. खंडणीखोरांना विरोध केल्यामुळे ही हत्या झाली होती हेही तेव्हाच उघड झालं होतं. यानंतर पोस्टमार्टम मध्ये देशमुख यांच्या पाठीचे अक्षरशः सालपट निघालेले फोटो समोर आले होते. इतक्या क्रूरपणे त्यांची हत्या करण्यात आली होती. त्या हत्येचे व्हिडिओ शूटिंग करून आरोपींनी वाल्मिक कराडला फोनवरून दाखवले होते, हेही तेव्हाच समोर आलं होतं. याबाबत धनंजय मुंडे अनभिज्ञ असतील असं एखादा अडाणी माणूसही सांगू शकणार नाही. मग तेव्हा धनंजय मुंडे यांची नैतिकता कुठे गेली होती? आपला जवळचा माणूस, आपल्या मंत्रिपदाचा कारभार बीड जिल्ह्यात हाकणारा माणूस जर या हत्येमागे असल्याचे आरोप झाले तेव्हाच धनंजय मुंडेंनी नैतिकतेच्या आधारावर राजीनामा का दिला नाही? तेव्हाच त्यांनी ही नैतिकता दाखवली असती तर आकाचा आका हा ठपका त्यांच्या मागे लागला नसता. खंडणीखोर वाल्मिक कराडला फरार होण्यात मदत केल्याचा कलंकही त्यांच्या माथी लागला नसता. पण तेव्हा मात्र मुंडे यांची नैतिकता बहुधा झोपी गेली असावी. या सर्व प्रकरणात भाजपचे आमदार सुरेश धस यांनी मात्र जीवावर उदार होऊन जो पाठपुरवठा केला त्याला यश आलं असंच म्हणावं लागेल. देशमुख कुटुंबियांच्या लढ्याला आमदार सुरेश धस, आमदार प्रकाश सोळंके, मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील, सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी बळ दिलं. बीड जिल्ह्यातील जनता त्यांच्या पाठीशी उभी राहिली, त्यामुळे धनंजय मुंडेंना झुकावं लागलंय. पण जर आरोप झाले तेव्हाच मुंडे यांना नैतिकता आठवली असती तर कदाचित हा मुद्दा राज्यस्तरीय आंदोलनाचा विषय बनला नसता. जाती जातीत तेढ निर्माण होण्याचे प्रसंग या मुद्द्यावरून निर्माण झाले नसते. पण आता केवळ धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानं हा विषय संपणारा नाही, तर देशमुख खून प्रकरणात व खंडणी प्रकरणात धनंजय मुंडेंना सह आरोपी करा अशी मागणी पुढे येते.
आता धनंजय मुंडे हे मंत्रिपदावर राहिलेले नाहीत, त्यामुळे त्यांची पाठराखण करायला सरकार तितकं तत्परतेनं पुढे येईल असं वाटत नाही. आवादा कंपनीला 2 कोटी रुपये खंडणीची मागणी करणारे फोन धनंजय मुंडे यांच्या सरकारी बंगल्यावरून गेले होते. या आरोपाचा आमदार सुरेश धस वारंवार पुनरुच्चार करतायत, त्याचीही चौकशी होणं गरजेचं आहे. धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना बोगस पीक विमा घोटाळ्यात 500 कोटींचा घोटाळा झाल्याचा धस यांचा आरोप आहे. कृषी साहित्य खरेदीत मुंडेंनी मोठा घोटाळा केल्याचे अंजली दमानिया यांनी पुराव्यानिशी समोर आणलेलं आहे, त्याचीही चौकशी होणं गरजेचं आहे. अशा एक ना अनेक प्रकरणात धनंजय मुंडेंचा पाय आणखी खोलात जातोय. त्यांची आमदारकी रद्द होईपर्यंत हा लढा थांबणार नसल्याचा इशारा दमानिया यांनी दिलाय. त्यात त्या कितपत यशस्वी होतात, फडणवीस सरकार इतर घोटाळ्यांचीही चौकशी लावतं का की मुंडेंना पाठीशी घालतं हे भविष्यात दिसून येईलच. एकूणच देशमुख प्रकरणामुळे मुंडे यांच्या राजकीय कारकिर्दीला मात्र उतरती कळा लागली आहे, हे मात्र तितकंच खरं. जाता जाता धनंजय मुंडे यांच्या बहीण मंत्री पंकजा मुंडे यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. संतोष देशमुख यांची ज्या क्रूरतेनं हत्या करण्यात आली त्याबद्दल खेद व्यक्त करताना पंकजा मुंडे यांनी देशमुख कुटुंबियांची माफी मागितली आहे. धनंजय मुंडे यांनी राजीनामा देण्यास उशीर केला, किंबहुना मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनीही त्यांचा राजीनामा आधीच घ्यायला हवा होता, असंही त्यांनी सुचवलंय. इतकंच नव्हे तर धनंजय यांनी मंत्रिपदाची शपथच घ्यायला नको होती, म्हणजे हे प्रकरण इतकं वाढलं नसतं, असंही पंकजा मुंडे यांनी म्हटलं आहे. पण हेही 3 महिन्यांनंतर. जोपर्यंत धनंजय यांच्यावर आरोप होत होते तोपर्यंत पंकजा मुंडे गप्प होत्या, त्यावर काहीही भाष्य करत नव्हत्या. ज्या देशमुख कुटुंबियांची त्या आज इतकी माफी मागतायत, त्यांच्याबद्दल सहानुभूती व्यक्त करत आहेत, त्या कुटुंबियांच्या घरी जाऊन सांत्वन करण्याची गरजही त्यांना वाटली नाही. आता धनंजय मुंडेंनी राजीनामा दिल्यानंतर मात्र देर आए दुरुस्त आहे असं बोलून पंकजा मुंडे आपल्याविषयी जिल्ह्यात असलेला रोष कमी करण्याचा प्रयत्न करताना दिसून आल्यात.